तन्मय शिंदे माघारी वळतो.
मी जाऊ का लाईव्ह?
अरे नाही.
हा काय आता? ए, तू ग्रीन स्क्रीन चालू केलीस काय? थांब. मी जाऊ का लाईव्ह? एक मॅच.
सुजित कांबळे खेळी सजवतोय. पुढील होणारा सामना दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने पुकार, आपण पहिला पुकार देण्यात येतोय. आपण तयारीत राहा. चालू सामना संपताच आपल्या सामन्याला सुरुवात होईल, याची कृपया नोंद घ्या. दरम्यान चढाईसाठी आलेला सुजित कांबळे माघारी वळतोय. प्रत्युत्तरासाठी येतोय तो तन्मय शिंदे, आपल्या संघासाठी वारंवार चढाई करणारा कबड्डीपटू.
लाईव्ह गेला की?
जिल्ह्यात दबदबा असणारा हा दोन्ही संघ आहेत. हरणे आणि यावेळी सुंदर पकड, प्रणव तळवटकर यांची सुंदर पकड. आणि चढाईसाठी धीरज भुवड. धीरज भुवड 7 नंबरचा गणवेश प्रदान करतोय. चढाईसाठी श्रीराम कर्दे संघाचा कबड्डीपटू. माघारी वळतोय प्रत्युत्तरासाठी, वारंवार चढाई करणारा 7 नंबर गणवेश प्रदान केलेला धीरज भुवड. तिसरी चढाई, तिसऱ्या चढाईची इशारत होते आणि अतिशय खोलवर घुसून पुन्हा त्या प्रयत्नात फसतोय, बाद होतोय. दरम्यान चढाईसाठी श्रीराम कर्दे संघाचा एक उगवता तारा आपण ज्याच्याकडे पाहिलं जात आहे. यावेळी सुद्धा प्रणव याची सुंदर पकड, अतिशय हुकमी पकड आपण ज्याला म्हणतो. चढाईसाठी पुन्हा एकदा सुजित कांबळे.
सुजित कांबळे खेळी सजवतोय श्रीराम कर्दे संघाच्या क्षेत्ररक्षणात. या चालू सामन्याचं थेट प्रक्षेपण करण्यात येते ते आमचे रणजित खेडेकर आणि पारस कर्देकर यांच्या माध्यमातून. दरम्यान क्रीडानगरीत आगमन होते ते दुर्गा माता मुंबईचा माजी कबड्डीपटू विवेक खेडेकर. दरम्यान चढाईसाठी सुजित कांबळे खेळी सजवतो श्रीराम कर्दे संघाच्या क्षेत्ररक्षणात.
थोडं ना.
दरम्यान हरीशजी सावंत आपलं आगमन होतंय. मी आपल्याला विनंती करतो, आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं. त्याचप्रमाणे अंकुश झगडे, आपलंही शुभागमन होतंय. आपण कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. आणि यावेळी मात्र पकड होते, धीरज भट बाद होतोय.
नाही दिसत.
तन्मय शिंदे याला रोखण्यात यशस्वी होतोय तो हरणे संघ.
नेट नाही चालत आहे. किती कनेक्ट आहे?
दरम्यान चढाई धीरज भट.
मी जाऊ का लाईव्ह?
चढाईसाठी निर्भय माने, श्रीराम कर्दे संघाचा कबड्डीपटू निर्भय खेळी सजवतोय. दरम्यान पुन्हा एकदा चढाईसाठी धीरज भट.
7 नंबरचा गणवेश परिधान केलेला कबड्डीपटू खेळी सजवतोय. खोलवर घुसून आपल्या डाव्या कोपऱ्यात, त्याचप्रमाणे उजव्या कोपऱ्यात खेळी सजवतोय. अतिशय खोलवर घुसून झेपावत हातानं गडी बाद करण्याच्या प्रयत्नात स्वतःच बाद होतोय. गुण जमा होतोय कर्दे संघाच्या खात्यात. अतिशय काटेरी लढत आपण पाहतोय. चढाई करतोय निर्भय माने. त्याचप्रमाणे सौ काजल कैलास नागवेकर हरणे यांच्याकडून 501 रुपयांची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचं मनपूर्वक आभारी आहे. निर्भय माघारी वळतोय, प्रत्युत्तरासाठी जातोय. 14 नंबर गणवेश परिधान केलेला सुजित कांबळे. अद्भुत शरीरयष्टीचा असा कबड्डीपटू, शांत संयमी खेळीसाठी तरबेज असलेला. बैठी लाच सोडून कोपरा रक्षकाला बाद करण्याचा प्रयत्न करतोय, बोनसला पाय टाकण्याचा सुद्धा प्रयत्न करतोय. यश पदरी पडलेलं नाही, माघारी वळतोय. प्रत्युत्तरासाठी येतोय. तिसऱ्या चढाईची इशारा होते आणि 12 नंबर गणवेश परिधान केलेला निर्भय रायडर बाद, पंचाचा इशारा आणि त्रुटीत समय मागून घेतलाय तो हर्णै संघानं. त्रुटीत समय संपतोय, सामन्याला सुरुवात होते. कृपया क्रीडा रसिकांना विनंती आहे, समोर जे क्रीडा रसिक आहेत आपण कृपया जरा सहकार्य करा. थोडं बाजूला सरका, जिथे महिला वर्ग आहे तिथे थोडंसं बाजूला सरका, आपल्याला सहकार्य करा. आम्ही आपली बसण्याची व्यवस्था करू शकलेलो नाही, त्याबद्दल.
धन्यवाद. पुढील सन्मान होतोय शैलेश वसंत खेडेकर, शिवसेना शाखा प्रमुख यांचाही यथोचित सन्मान होतोय. मी अध्यक्षांना सांगू इच्छितो की आपण शैलेश वसंत खेडेकर, शिवसेना शाखा प्रमुख यांना सन्मानित करावं.
हॅलो.
गुण जमा होतोय कर्दे संघाच्या खात्यात.
मी मॅचला आहे.
शिवसेना शाखा प्रमुख शैलेश खेडेकर यांना सन्मानित केलं जाते श्रीफळ पुष्प देऊन. धन्यवाद.
हा, थांब.
चढाई करतोय तन्मय शिंदे.
इथं बघ.
10 नंबरचा गणवेश प्रदान करतोय आणि यावेळी मात्र काहीशी फसगत होते. मोठा धक्का सहन करावा लागतोय तो हरणे संघाला. एका गुणाची कमाई होते कर्दे संघाच्या खात्यात. किरण अवधूत तवसाळकर पाळंदे यांच्याकडून 555 रुपयांची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा आभारी. सालदुरे ग्रामस्थ मंडळ आयोजित कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय. कुमार शुभम सुधीर कानसे असून 201 रुपयांची देणगी आलेली आहे. मी सुधीर कानसे यांना विनंती करतो, शुभम सुधीर कानसे यांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. सुधीर कानसे आलेले आहेत, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं. पुढील सन्मान होतोय सुधीर कानसे, ज्यांचा आम्हाला नेहमीच सहकार्य असतं, त्यांचाही यथोचित सन्मान होतोय. मी उत्सव मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण सुधीर कानसे यांना सन्मानित करावं. जे सालदूरचे जावई आहेत आणि त्यांचा सालदूर गावाला नेहमी सहकार्य असतं, ते सुधीर कानसे, आपण हा सन्मान स्वीकारावा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. पुढील सन्मान होतोय हरीश सावंत, तेही आमच्या सालदूरचे जावई आहेत, त्यांचंही मंडळाला नेहमीच सहकार्य असतं, त्यांचाही यथोचित सन्मान होतोय.
शाल, गुलाब पुष्प, सन्मान चिन्ह, श्रीफळ असं सन्मानाचं स्वरूप आहे. मी मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करतो की आपण हरीश सावंत यांना सन्मानित करावं. हरीश सावंत हे व्यावसायिक असल्यापासून त्यांचं आम्हाला कायम सहकार्य लाभत आलेलं आहे. धन्यवाद. चालू स्पर्धेचे थेट प्रक्षेपण करण्यात येते रणजित खेडेकर आणि पारस कर्देकर यांच्या माध्यमातून. दरम्यान चढाईसाठी सुजित कांबळे, हरणाई संघाचा एक महत्वाचा अष्टपैलू कबड्डीपटू. माघारी वळतोय प्रत्युत्तरासाठी 4 नंबर गणवेश परिधान केलेला कबड्डीपटू. अशा रात्रीच्या प्रकाश झोतात चाललेल्या स्पर्धा आपण पाहतोय. सीमादेवी उत्सवानिमित्त सालदुरे ग्रामस्थ मंडळ आयोजित कबड्डीच्या तालुकास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय. आज बैलगाडी शर्यती सालदुरे चौपाटीवर घेण्यात आली. ही स्पर्धा दोन गटांमध्ये घेण्यात आली, एक अ गट आणि दुसरा ब गट. त्यामध्ये अ गटामध्ये मयेकर बंधू आंजर्ले, द्वितीय क्रमांक सुबोध बोरकर आणि तृतीय क्रमांक ओमकार आरेकर. त्याचप्रमाणे ब गटामध्ये मनीष मोरे, शुभम गुडेकर सालदुरे आणि विश्वास महाडिक आंजर्ले हे विजयी झाले. दरम्यान चढाईसाठी धीरज भट.
अरे.
श्रीराम कर्दे संघाच्या क्षेत्ररक्षणात
2 मिनिटं लाईव्हला इथे कोण नाही, थांब जरा.
आणि यावेळी मात्र रोखण्यात यशस्वी होतोय श्रीराम कर्दे.
थांब, लाईव्हला कोणतरी बसवतो. ए.
गुण जमा होतोय कर्दे संघाच्या खात्यात.
चढाईसाठी तिसरी चढाई घेऊन जातोय, डायरेक्ट घेऊन जातोय. करो या मरुस्थितीत 4 नंबर गणवेश प्रदान केलेला श्रीराम कर्दे संघाचा कबड्डीपटू.
आलो थांब. आलो आलो आलो. आलो रे.
खेमराज हरणे संघाचा कबड्डीपटू खेळी सजवतोय. श्रीराम कर्दे संघाच्या 5 खेळाडू पाहूया प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय. दोन्ही संघ समान गुणांवर खेळत आहेत. चढाईसाठी तन्मय शिंदे. लाईन म्हणून काम पाहत आहेत संतोष सावंत, अक्षय सुर्वे, आर्यन कर्देकर, ओजस केणेकर. आणि एका खेळाडूची अदलाबदल होते ती कर्दे संघाकडून. एका नवीन खेळाडूला संधी देण्यात येते.